शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. उद्या अकरा जून दोन हजार चोवीस मंगळवार उद्याच्या दरम्यान राज्यात सर्वत्र पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह राज्यातील बहुतांश भागांमध्ये उद्या मेघगर्जनेसह पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसराला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. मोठा जोरदार पाऊस या भागांमध्ये असेल. तसेच मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये मोठा मुसळधार पाऊस उद्या असेल. तसेच मित्रांनो, कोकणात पाहिले असता मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या सर्वत्र परिसरामध्ये उद्या दुपारनंतर आणि रात्री देखील वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह मोठा पाऊस होणार आहे. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसराला उद्याच्या दरम्यान आणि परवाच्या दरम्यान मोठ्या जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. विदर्भामध्ये मात्र काही भागात पावसाचा जोर जास्त राहील, तर काही परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या परिसरामध्ये आणि अकोला, अमरावतीच्या परिसरामध्ये मोठ्या मुसळधार पावसाचा इशारा आहे. तर चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा आणि नागपूरच्या भागामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलाय. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.